नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता हा आपला मकाचा प्लॉट आहे बघा. हे बघा कशी आले मका आपली, छान आले ना मित्रांनो. हे अशी सरीला बी टोकले, बेडवर बी टोकलेले. आणि आत्ता बघा आपली फवारणी चाललेली आहे. तेरा चाळीस तेरा Zink आणि Profex. काय झालं, कीटकनाशक पण घेतलंय आणि टॉनिक पण घेतलंय. आणि आपण पाऊस चालू होता त्यामुळे युरिया टाकलेला. तर काय काय ठिकाणी बघा ही पानं अशी झालं, अशी जळल्यागत झालेत युरियामुळं. तर त्याच्यासाठी आपण आत्ता फवारणी घेतली. सव्वा महिन्याचं मका झालेली आहे बघा आपली ही. तुम्ही बघू शकता मित्रांनो कशी आहे मका. पावसाचेच पाण्यावर आलेले आहे, अजून काय आपण याला पाणी धरलेलं नाही ना. आफ्रिकन टॉलच लावलेले आहे, तुम्हाला माहित आहे मित्रांनो. आपण मका लागण्याचा व्हिडिओ पण बनवला होता. पण हिरवीगार आहे, छान दिसते. फक्त थोडंसं युरियामुळे वाईच अशी पानं बघा करपल्या का थोडी थोडी झाल्यात. तर त्याच्यासाठी आपण आता टॉनिकची आणि कीटकनाशक दोन्हीची फवारणी घेतली. आणि तणनाशक मारल्यामुळे तर तण तर अजिबात नाही बघा मित्रांनो, नाही का, थोडं सुद्धा नाही ना राहिलेलं आहे का. तर मित्रांनो कशी वाटली आपली मका आम्हाला कमेंट करून सांगा. अजून काही सुधारणा करायच्या असतील तर ते पण सांगा, तुम्हाला माहीत असतील त्या. आणि आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा, लाईक करा. बाय मित्रांनो.